नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वसमत येथील कोठा रोडवर शनिवारी दुपारी एक भयंकर अपघात घडला. भरधाव वेगात असलेला हायवा ट्रक अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला उभा असलेल्या प्रवाशांनी भरलेल्या ऑटोवर उलटला. या दुर्घटनेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. स्थानिक नागरिकांनी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. घटनास्थळी पोलिसांनीही तात्काळ धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. ही घटना दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास घडली. हायवा चालक मातीची वाहतूक करत असताना मदिना चौक भागात त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि समोर उभ्या असलेल्या ऑटोला जोरदार धडक दिली. त्यानंतर हायवा उलटून ऑटो त्या खाली गेला. हायवा चालक अपघातानंतर फरार झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. TV 24 मराठीसाठी मुंजाजी निर्मळ, वसमत.